महिलेवर प्राणघातक हल्ला करून बलात्काराचा प्रयत्न. बलात्काराचा प्रयत्न करून महिलेवर प्राणघातक हल्ला करणाऱ्या गुंडांवर गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. या प्रकरणी मातंग समाजाच्या वतीने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष सुनील उमाप, चंद्रकांत काळोखे, अनिल शेरकर, गणेश पेटारे, पंडित सुडे, सुनील सकट, प्रेम गाडे, श्रीरंग अडागळे, पवन अडागळे, पुष्पा शिंदे, सुरेखा शिंदे, सिंधू शिंदे आदींसह समाज बांधव उपस्थित होते. मातंग समाजाच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पीडित महिला राहुरी तालुक्यात राहते. सदर महिलेस आरोपींनी मारहाण व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल गुन्हे दाखल आहेत. आरोपी गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याने प्रतिबंधक कारवाई न केल्यामुळे आरोपींचे मनोधैर्य वाढलेले असून त्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास पीडित महिलेला आरोपींनी शिवीगाळ व जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी महिलेने राहुरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिलेली होती, परंतु या घटनेकडे पोलिसांनी दुर्लक्ष केल्याने त्याचा गैरफायदा घेत रात्री दोनच्या सुमारास पीडित महिला घराबाहेर झोपलेल्या असताना आरोपीने त्या महिलेसोबत झोपेतच अश्लील चाळे करण्यास सुरुवात केली. महिला झोपेतून जागे झाली व अब्रू वाचावी म्हणून आरडाओरड सुरू केला. आरोपींनी त्या महिलेला शारीरिक संबंधाची मागणी करू लागले. महिलेने शारीरिक संबंधास नकार दिल्याने हल्लेखोरांनी दारूच्या नशेत महिलेच्या डोक्यावर कोयत्याने वार करून रक्तबंबाळ केले. आरोपींचा महिलेला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न होता. आजूबाजूच्या लोकांचा आवाज ऐकून हल्लेखोर त्या ठिकाणाहून पळून गेले. जखमी महिलेला पोलीस स्टेशनला घेऊन गेले, परंतु पोलिसांनी पुढील उपचारासाठी शासकीय हॉस्पिटल येथे उपचारासाठी नेले. महिलेस जीवे ठार मारण्याचा प्रयत्न व त्याचबरोबर बलात्काराचा प्रयत्न आणि सदर पीडित महिलेच्या गळ्यातले सोन्याचे चार ग्राम दागिने सुद्धा काढून घेतल्याप्रकरणी हल्लेखोराविरुद्ध गुन्हे दाखल व्हावे. हल्लेखोरांवर अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्या कारणाने त्यांच्यावर तडीपारची कारवाई व्हावी. या घटनेमागे एका वाळू तस्कराचा सुद्धा प्रमुख हात असल्याने त्याला पण सह आरोपी करण्याची मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची अवस्था झाली की ते आरोपी आले रात्री दोन वाजता. दोन वाजता आल्यानंतर त्या आरोपींनी सांगितलं की आम्हाला शारीरिक संबंध तुझ्याबरोबर करायचे आहेत. इतकं नीच प्रवृत्तीचं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी वापरलं आणि रात्री दोन वाजता आमच्या झोपत असताना ताईवर तिने त्या शारीरिक संबंधाचा नकार देताच कोयत्याने वार करून तिला जबरदस्त जखमी केलं. आमची ताई त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि म्हणून तिला त्या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दवाखान्यात ॲडमिट केलं. गेल्या वर्षभरापासून आमच्या ताईवर अत्याचार अन्याय संबंधित त्या ठिकाणी गावगुंड करीत होते, परंतु ते आमच्या ताईने आपले आपले आपली आबरू वाचवण्यासाठी पोलिसांकडे वेळोवेळी तक्रार केली, परंतु नाकर्तेपणामुळे या पोलिसांनी त्या ठिकाणी आजपर्यंत एका वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावर झाली नाही आणि म्हणून त्या आरोपींचं मनोबल त्या ठिकाणी वाढल्या गेलंय आणि वाढल्या गेल्यामुळं आमच्या ताईवर त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला झालेला आहे.
हा प्राणघातक हल्ल्याचा या सकल मातंग समाजाच्या जिल्ह्याच्या वतीने, तमाम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो की या निषेधाचे तीव्र परि-, पडसाद आता जिल्ह्यामध्ये उमटायला लागलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एक मातंग समाज आता आक्रमक होत आहे की जर अशा आमच्या आया बहिणीवर जर अत्याचार अन्याय होत जर असेल आणि पोलिसांचं संरक्षण आम्हाला त्या ठिकाणी जर मिळत नसेल, पोलिसांचा धाक जर त्या गुंडावर राहिला जर नसेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये जो पेन दिलेला आहे तो पेन आज आम्हाला बाजूला टाकावा लागणार आहे. आणि आज पोलिसांना समोर सांगतो की आम्हाला हातामध्ये दांडका घ्यावा लागणार आहे. ही वेळ त्या ठिकाणी येऊ नये म्हणून पोलिसांनी त्वरित त्या गावगुंडावर अटक करावी, त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल करावा, त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करावा, त्यांच्यावर तडीपाराची कारवाई करावी, त्यांच्यावर बलात्काराचा गुन्हा त्या ठिकाणी, अ, दाखल करावा, अशी आमची प्रमुख त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून आता संघटनेचे सर्व पदाधिकारी, समाजातल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. चंदूभाऊ काळोखे माझ्या बरोबर आहेत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी एस पी साहेबाला भेटलो. एस पी साहेबांनी त्वरित पी आयला त्या ठिकाणी सांगितलं की एस पी सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन त्या महिलेच्या संबंधात त्या ठिकाणी जबाब घ्या आणि सर्व यांची जी मागणी आहे सकल मातंग समाजाची ती मागणी पूर्ण करा आणि त्या गावगुंडावर त्वरित ते गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांचं सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी मी ते आभार मानतो.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Rahuri, Ahmednagar.